नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या आदत हिंद केसरी अंगापूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूरचा सेमी क्रमांक आहे. तर आज बकासूरचा पैरा आहे तो म्हणजे हौशासोबत. हौशा आणि बकासूरची गाडी आपल्याला गट क्रमांक 18मध्ये पलताना दिसली होती. सुट्टा गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. तर आता सेमी निघालेली आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये तास 5वर, सेमी क्रमांक 1मध्ये तास 5वर बकासूर आणि हौशाची गाडी आपल्याला पलताना दिसणाऱ्या सर्वांचं लक्ष लागलं होतं सकाळी. आता ही गाडी सेमीला कशी पळेल त्याचं उत्तर थोड्या वेळातच मिळेल. हौशा आणि बकासूरचा सेमी क्रमांक 1मध्ये तास 5वर आपल्याला ही गाडी पलताना दिसेल. त्यामुळे हौशाला आणि बकासूरला सेमीसाठी, आदत हिंदकेसरी मैदानासाठी शुभेच्छा. फक्त काही अर्ध्या तासावरच हिंदकेसरी गुलाल मिळेल की नाही ते समजणारच आहे. थोड्या वेळात गाड्या खाली जातील. बकासूर हौशाला सेमीसाठी, गुलालासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.